विद्यार्थी मित्रांनो नमस्कार. आपल्या Dnyan Mentor Milind Padewar या यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचे पुन्हा एकदा स्वागत करतो. मित्रांनो, व्हिडिओ फार महत्त्वाचा आहे, कारण व्हिडिओ आहे कवयित्री बहिणाबाई चौधरी नॉर्थ महाराष्ट्र युनिव्हर्सिटीच्या PhD entrance taste 2024 संदर्भात. हो मित्रांनो, महाराष्ट्रातील बऱ्याच विद्यापीठाने PhD entrance test conduct केल्या. काही विद्यापीठांची PhDची प्रोसेस जी आहे, ॲडमिशन प्रोसेस, ती सुरू आहे, तर काही विद्यापीठांचे PhD एंट्रान्सचे फॉर्म भरून झाले आहे, मात्र परीक्षा घ्यायची बाकी आहे. विद्यार्थ्यांचं सातत्याने कल होता, विद्यार्थ्यांची सातत्याने अपेक्षा होती, ते वाट बघून होते की कवयित्री बहिणाबाई चौधरी Jalgaon विद्यापीठाची PhD entrance taste कधी होणार आहे. फायनली विद्यापीठाने एक नोटिफिकेशन काल पब्लिश केलं 25 नोव्हेंबर 2024 रोजी आणि त्या सर्क्युलरनुसार, त्या नोटीसनुसार ऑनलाईन पद्धतीने पेट 2024चे ॲप्लिकेशन फॉर्म जे आहे ते त्यांनी सुरू केलेले आहे. तर मित्रांनो, आजच्या या व्हिडिओमध्ये आपण सविस्तर अशी संपूर्ण माहिती जी आहे ती व्हिडिओच्या माध्यमातून देणार आहोत. तर याच्यामध्ये इलिजिबिलिटी काय असणार आहे, कोण कोण ॲप्लिकेशन करू शकणार आहे, पेपर पॅटर्न कसा असणार आहे, फीज काय असणार आहे, सिलेबस काय असणार आहे, त्याच्यानंतर एक्झाम्शन विद्यार्थ्यांचं काय असणार आहे, तर ह्या सर्व विषयावर आपण चर्चा करणार आहोत. तो व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. त्याच पद्धतीने विद्यार्थ्यांसाठी खास एक सुविधा आपण उपलब्ध करून दिलेली आहे. विद्यार्थी फॉर्म भरण्यासाठी सायबर कॅफेवर जातात आणि बऱ्याच वेळा त्या फॉर्ममध्ये चुका होण्याचे चान्सेस आहेत किंवा चुका होतात, त्याच्यामुळे विद्यार्थ्यांना प्रॉब्लेम येत असतो. तर ह्या गोष्टीचं गांभीर्य लक्षात घेऊन आपण स्वतः या सर्व विद्यार्थ्यांचे फॉर्म भरून देण्याचा निर्णय घेतलेला आहे. तुम्हाला सर्व डॉक्युमेंट जे आहे ते व्हॉट्सअप करायचे आहेत. तुम्ही महाराष्ट्रात कुठेही असाल, सर्व जे काही फॉर्म्स आहेत ते ऑनलाईन पद्धतीने भरून दिले जाणार आहे, तेही अगदी विश्वासपूर्वक आणि खात्रीपूर्वक. तुम्हाला सर्व डॉक्युमेंट व्हॉट्सअप करायचे आहे, फीज जी आहे ती फोनपेला पाठवायची आहे आणि घर बसल्या तुम्हाला सर्व डॉक्युमेंट्स, सर्व फॉर्म जे आहेत ते तुम्हाला भरून मिळणार आहे. तर मित्रांनो, आपण व्हिडिओला सुरुवात करूया. तर बघा, एलिजिबिलिटी काय आहे. तर बघा, सगळ्यात आधी विद्यार्थी हा मास्टर डिग्री क्वालिफाय असला पाहिजे, ही प्रायमरी त्यांची ही आहे, एलिजिबिलिटी आहे. दुसरा क्रायटेरिया असा आहे की विद्यार्थी ओपन कॅटेगरीमधून मास्टर डिग्री क्वालिफाय झाला असेल तर अशा विद्यार्थ्यांना 55% मास्टर डिग्रीला असणं आवश्यक आहे. त्याच पद्धतीने रिझर्व्ह कॅटेगरीमधील जर विद्यार्थी असेल तर त्या विद्यार्थ्याला 50% हे मार्क्स असणं आवश्यक आहे. तर ही मिनिमम एलिजिबिलिटी क्रायटेरिया त्यांनी सांगितलेलं आहे. आता बघूयात हे अलोकेशन सीट्स जे आहेत, म्हणजे सीट्स अलोकेशन त्यांनी कसं केलेलं आहे. तुम्हाला सब्जेक्टची जी लिस्ट आहे ती विद्यापीठाने पब्लिश केलेली आहे, त्यावर तुम्हाला जायचं आहे आणि कुठले कुठले सब्जेक्ट आहेत त्या सब्जेक्टनुसार तुम्हाला ॲप्लिकेशन करायचं आहे. तर बघा, जेवढ्या जागा विद्यापीठाने दिलेल्या आहेत त्याच्या 50% जागा या पेट एक्झाम म्हणजे PhD entrance taste एक्झामच्या थ्रू भरल्या जाणार आहेत आणि उरलेल्या 50% जागा ज्या आहेत या एक्झाम्टेड विद्यार्थ्यांमधून भरल्या जाणार आहे, म्हणजे परीक्षेतून सूट देऊन तुमच्या या जागा भरल्या जाणार आहे. आता बघूया पेट एक्झामचा पॅटर्न काय असणार आहे. तर बघा, दोन पेपर याच्यामध्ये घेतले जाणार आहे. पेपर 1 जो आहे तो रिसर्च मेथडॉलॉजीवर असणार आहे आणि दुसरा पेपर जो आहे हा तुमचा सब्जेक्ट स्पेसिफिक असणार आहे. मित्रांनो, प्रत्येक प्रश्नपत्रिकेमध्ये 50 प्रश्न तुम्हाला विचारले जाणार आहेत, 2 मार्काला 1 या पद्धतीने प्रश्न असणार आहे. आणि प्रत्येक प्रश्नाला म्हणजे प्रत्येक प्रश्नपत्रिकेला एका तासाचा तुम्हाला कालावधी दिलेला आहे, म्हणजे प्रत्येक पेपरला 1 तासाचा कालावधी त्यांनी दिलेला आहे. निगेटिव्ह मार्किंग सिस्टीम याच्यामध्ये कुठेही त्यांनी दिलेली नाही आहे. आता बघा, पासिंग क्रायटेरियासुद्धा त्यांनी दिलेला आहे की प्रत्येक पेपरमध्ये म्हणजे पेपर 1 आणि पेपर 2मध्ये तुम्हाला 50% मार्क्स अर्न करणं गरजेचं आहे किंवा मिळवणं आवश्यक आहे जर तुम्ही ओपन कॅटेगरीचे असाल. आणि जर तुम्ही रिझर्व्ह कॅटेगरीचे असाल तर तुम्हाला 45% मार्क्स मिळवणं अतिशय महत्त्वाचं आहे. आता बघूयात एक्झाम्शन कोणाला आहे. तर बघा, ज्या विद्यार्थ्यांनी नेट क्वालिफाय केलेला आहे, जे विद्यार्थी सेट क्वालिफाय असतील, जे विद्यार्थी गेट क्वालिफाय असतील किंवा जे विद्यार्थी JRF असतील, ज्युनियर रिसर्च फेलोशिप असतील, तर अशा विद्यार्थ्यांना परीक्षेमधून सूट देण्यात आलेली आहे. दुसरा क्रायटेरिया त्यांनी त्याच्यामध्ये असं सांगितलेलं आहे की ज्या विद्यार्थ्यांनी कवयित्री बहिणाबाई चौधरी विद्यापीठाची PhD entrance taste 2021 qualify केलेली असेल, तसेच ह्याच विद्यापीठाची 2023ची पेट परीक्षा क्वालिफाय केलेली आहे, तर अशा विद्यार्थ्यांना देखील या परीक्षेतून सूट देण्यात आलेली आहे. मात्र या सर्वांनी PhD entrance टेस्टचा फॉर्म जो आहे तो ऑनलाईन पद्धतीने भरणं आवश्यक आहे. आता बघूयात फीज काय आहे. तर बघा, तुम्ही जर ओपन कॅटेगरीमधून बिलॉंग करत असाल तर तुम्हाला 1200 रुपये ही ॲप्लिकेशन फीज असणार आहे. आणि जर तुम्ही OBC, मग याच्यामध्ये VJ, DT, NT without non creamy layer जर तुम्ही असाल तर तुम्हाला 1200 रुपयेच फी असणार आहे. जर तुम्ही SC किंवा ST प्रवर्गातील असाल तर तुम्हाला 1000 रुपये ॲप्लिकेशन फी त्यांनी सांगितलेली आहे. जर तुम्ही OBC, VJ, DT, NT non creamy layer certificate तुमच्याकडे असेल तर तेव्हा मात्र तुम्हाला 1000 रुपये फी ही ॲप्लिकेशन फी यांनी ठेवलेली आहे. मित्रांनो, महत्त्वाच्या ज्या डेट्स आहेत त्याही आपण एकदा नजरेखालून घालूया. तर बघा, ॲप्लिकेशन्स जे आहे ते स्टार्ट झालेले आहेत 25 नोव्हेंबर 2024 पासून. लास्ट डेट जी आहे ही 9 डिसेंबर 2024 असणार आहे. त्याच्यानंतर last date of document submission. आता बघा, डॉक्युमेंट सबमिट कोणाला करायचे आहे तर जे विद्यार्थी एक्झाम्शनमधून फॉर्म भरणार आहेत तर अशाच विद्यार्थ्यांनी डॉक्युमेंट विद्यापीठाला पाठवायचं आहे. त्याची डेट आहे 16 डिसेंबर 2024. आता बघूयात की फॉर्म जो आहे हा फक्त ऑनलाईन पद्धतीनेच भरायचा आहे, कुठेही ऑफलाईन फॉर्म जो आहे तो विद्यापीठाला पाठवायचा नाही आहे किंवा त्या ठिकाणी कोणाकडे तो पाठवायचा नाही आहे. आता बघा, फीज जी आहे ही फीज देखील ऑनलाईन पोर्टलच्या माध्यमातून म्हणजे एक पेमेंटचा गेटवे तुम्हाला उपलब्ध करून दिलेला आहे सगळ्यात शेवटी, तर त्याच्या माध्यमातून तुम्हाला ऑनलाईनच पेमेंट करायचं आहे. आता फॉर्म भरल्यानंतर तुम्हाला त्याची प्रिंट जी आहे ती स्वतःजवळ सांभाळून ठेवायची आहे, ती विद्यापीठाला पाठवायची नाही. ज्यांनी प्लेन पेटसाठी फॉर्म भरलेला आहे अशा विद्यार्थ्यांसाठी ही सूचना आहे. ज्या विद्यार्थ्यांनी एक्झाम्शनमधून फॉर्म भरला आहे मात्र त्यांनी हे फॉर्म जे आहेत हे डॉक्युमेंट तुम्हाला पाठवायचं आहे विद्यापीठाला. त्याची तारीख जी आहे याच्या आधी सांगितल्याप्रमाणे 16 डिसेंबर 2024पर्यंत तुम्हाला हे जे डॉक्युमेंट आहेत हे विद्यापीठाला पाठवायचे आहे, म्हणजे हार्ड कॉपी. आता हार्ड कॉपी पाठवण्यासाठी त्यांनी ॲड्रेससुद्धा दिलेला आहे. तर बघा, DY registrar research section, कवयित्री बहिणाबाई चौधरी, नॉर्थ महाराष्ट्र युनिव्हर्सिटी, जळगाव. त्याचा पिनकोड जो आहे 42501 हा त्यांचा पिनकोड असणार आहे. आता हॉल तिकीट जे आहे, हॉल तिकीटसुद्धा तुम्हाला उपलब्ध करून दिले जाणार आहे, जेणेकरून तुम्ही जी परीक्षा होणार आहे पेट परीक्षा ही ऑनलाईन होणार आहे, सेंटर बेस आहे, तर त्या ठिकाणी तुम्हाला जाऊन ही परीक्षा द्यायची आहे. तर मित्रांनो, अशी सर्व इन्फॉर्मेशन जी आहे विद्यापीठाने त्यांच्या सर्क्युलरच्या माध्यमातून दिलेली आहे, तीच आपण व्हिडिओच्या माध्यमातून मी तुम्हाला सांगत आहे. तर मित्रांनो, व्हिडिओ आवडल्यास नक्की लाईक, शेअर आणि चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.